इंटरनेटच्या दुनियेत हल्ली पुस्तक वाचणेच कालबाह्य झालेले आहे. हे मोबाईल आणि टी व्हीचे दुष्परिणाम म्हणून की काय, प्रत्येक घरातील पालक आणि शिक्षकसुद्धा मुलांना योग्य संस्कार देण्यात व त्यांना घडवण्यात कुठेतरी कमी पडत आहेत. आत्ताच्या मुलांना अभ्यासाची पुस्तक वाचायलाच वेळ पुरत नाही, मग ते इतर साहित्य तरी कशी वाचणार? पुस्तकाचे महत्त्व कोणाला माहीत नाही, मात्र आत्ताची पिढी यापासून अनभिज्ञ आहे. त्यांच्या अभ्यासाच्या व्यस्ततेमुळे त्यांच्याकडून पुस्तक वाचनाची अपेक्षाच आपण करू शकत नाही.
असे असले तरी मात्र हिंगोली जिल्ह्यातील मानवत या जिल्हापरिषद शाळेच्या विनोद शेंडगे या ध्येयवेडा शिक्षकाने हा समज खोटा ठरवला आहे. ते मागील सहा वर्षापासून अक्षर आनंद वाचन चळवळ हा उपक्रम राबवत आहेत. ते या चळवळीच्या निमित्ताने सुट्यांमध्ये सायकलवर जनजागृती करत महाराष्ट्रात सर्वत्र फिरत असतात. त्याचीच फलश्रुती म्हणून विविध जिल्ह्यातील शाळा आणि विचाराने भारावलेली लोक या चळवळीसोबत जोडली आहेत. या चळवळीच्या माध्यमातून सहकुटुंब वाचनावरही भर दिला जात असल्याने विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा या उपक्रमासोबत जोडलेले आहेत. मूळचे उस्मानाबाद जिल्ह्यातील तुगाव येथील रहिवासी असलेले विनोद शेंडगे दोन हजार चारमध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात असलेल्या कोसंडी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. मुळात शिक्षण क्षेत्राविषयी आवड असल्याने विद्यार्थ्यांप्रती आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवून त्यांनी शाळेत विविध उपक्रम राबवून त्यांनी मुलांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण केली. माझा वर्ग माझे विद्यार्थी, खगोल दर्शन, सायकलिंग, अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र, वाढदिवस वाचन, कुटुंब वाचन, परभणी जिल्हा सायकल परिक्रमा, अक्षर आनंद जिल्हास्तरीय पुस्तक वाचन स्पर्धा, संत जनाबाई ते संत नामदेव सायकल संवाद यात्रा, अक्षर आनंद राज्यस्तरीय अग्रलेख वाचन स्पर्धा असे उपक्रम राबवीत त्यांनी नुकतीच परभणी येथे लोकविचार प्रतिष्ठानाची स्थापना केली.
अक्षर आनंद वाचन चळवळ मागील पाच वर्षापासून महाराष्ट्रावर वाचनाचे सामाजीकरण व्हावे, सार्वजनिकरण व्हावे, वाचन घराघरात पोहोचावे यासाठी कृती कार्यक्रम राबवत आहे. वाचनाचं महत्त्व सांगून वाचलं जाणार नाही, कारण वाचनाचे महत्त्व शिकलेल्या आणि न शिकलेल्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणून अक्षर आनंद वाचन चळवळ समाजाला सहा कृती कार्यक्रम देत आहे. या कृती कार्यक्रमामुळे आज महाराष्ट्रातील अनेक शाळांमध्ये विविध वाचन कृती कार्यक्रम राबविले जात आहेत. हजारो विद्यार्थी यामध्ये सहभागी होत आहेत. एक एक विद्यार्थी शंभर, दोनशे, तीनशे अशी पुस्तके वाचत आहे. फक्त वाचतच नाही तर पुस्तके वाचून त्यांच्यात आवडणाऱ्या गोष्टी, विचार यांच्या नोंदीसुद्धा करत आहेत. या वाचन चळवळीमुळे बालवाचक खूप पुस्तके वाचत आहेत. त्यांच्यामध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यात ही वाचन चळवळ, त्यांचे कृती कार्यक्रम यशस्वी झालेले आहेत. वाचनाचा संस्कार मुलावर घडत आहे, त्यामुळं बालवाचक पुस्तक वाचून आता त्यांच्यावर अभिव्यक्तसुद्धा होत आहे.
नुकताच नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यात असलेल्या जिल्हा परिषदेच्या अंजनगाव केंद्रातसुद्धा या चळवळीचा शुभारंभ झाला. या चळवळीच्या माध्यमातून मुलांमध्ये पुस्तक वाचनाची स्पर्धा राबवण्यात आली होती. यात नऊ शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. आश्चर्य म्हणजे अवघ्या दोन महिन्यात या विद्यार्थ्यांनी एक दोन नव्हे तर चक्क पन्नासपेक्षा जास्त पुस्तके वाचलीत. ज्यांना जेवढी शक्य होईल तेवढी पुस्तके वाचलीत. आहे ना आश्चर्य? बरं, फक्त पुस्तक वाचणे हा एवढाच या चळवळीचा हेतू नसल्याने पुस्तक वाचल्यानंतर त्याची नोंद आपल्या शब्दात, बोलीभाषेत करणे हा सुद्धा तितकेच महत्त्वाचा असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडणे भर तर पडते, शिवाय त्यांचा सर्वांगीण विकाससुद्धा होतो. मुलांमध्ये हा बदल अक्षर आनंद वाचन चळवळीमुळे सहज बघायला मिळत आहे. हा बदल उद्याचा सुजाण नागरिक होण्यास नक्कीच मदत करेल यात तीळ मात्रही शंका नाही.
शिक्षिका आणि माझ्या विद्यार्थी मित्रांचे स्वागत मी शब्दसुमनाने या ठिकाणी करतो. अं, स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
अंतर्गत आज केंद्रस्तरीय हा कार्यक्रम आपण या शाळेत आयोजित केलेला आहे. या कार्यप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय सतीश सिंह राजपूत सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मौदा. त्याचप्रमाणे नागपूरच्या वेद प्रतिष्ठान नारायण भाऊ मते, आमच्या लाडक्या नीताताई सोनवणे, आदरणीय लुटे सर, आदरणीय मस्के सर, उपस्थित सर्व मान्यवर मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद आणि सर्व बालवाचक मित्र मैत्रिणींनो, तर तिथे अनायसे विनोद शेंडगे सहाय्यक शिक्षक परभणीचे तिथे भेटले. ते व्यक्तिमत्व जेव्हा प्रत्यक्षात भेटलं आणि प्रभावित झाले, त्यांची जी चळवळ आहे अक्षर आनंद चळवळचे प्रणेते आदरणीय विनोद शेंडगे सर, त्यांच्याशी जेव्हा परिचय झाला आणि त्यांच्या त्यांच्यासोबत प्रवास करताना जो अनुभव मला आला आणि जी प्रेरणा मला मिळाली, त्यातनं या चळवळीचा एक भाग आपण व्हावं असं मनात कुठेतरी वाटलं. आणि मग एक प्रोग्राम आम्ही आखला आणि त्या प्रोग्राममध्ये नीताताई, खरं म्हटलं तर तो मार्ग दाखवणारे, आमचे वाटसरू बनवणारे आदरणीय पाटील सर, पाटील सरांनी सांगितलं की मॅडम तुमच्या केंद्रामध्ये जर हा प्रोग्राम राबवता येत असेल तर बघा. शेवटी आपल्याला आपला विद्यार्थी एक उत्तम वाचक बनावा, त्यांच्यावर एक काहीतरी चांगले संस्कार व्हावे यासाठी सतत प्रयत्नात असणार प्रयत्नात असणारी मी, मला ही कल्पना आवडली आणि मग विन विनोद सरांना आणि नीताताईंना घेऊन आपल्या केंद्रातील शाळा दाखवाव्या, विद्यार्थ्यांशी त्यांचा संवाद साधता यावा आणि विद्यार्थ्यांपर्यंत या चळवळीचं वारं पोहोचावं या हेतूने आम्ही काही शाळा भेटी त्या फरवरी महिन्यामध्ये केल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही चिरव्याची शाळा, जी नीताताईची स्वतःचं ते गाव आहे, त्या शाळेला व्हिजिट केली. तिथल्या विद्यार्थ्यांशी विनोद सरांनी संवाद साधला. त्यानंतर आम्ही धामणगावच्या शाळेत गेलो, तिथल्याही विद्यार्थ्यांशी संवाद साधला गेला. मांगली तेलीच्या शाळेमध्ये गेलो आणि मांगली तेलीच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांशी सर्वांशी संवाद साधला, विद्यार्थ्यांकडनं आश्वासन घेतलं आणि मला वाटतं चार मार्च चार मार्च दोन हजार चोवीस पासनं ही अक्षर आनंद वाचन चळवळ आपल्या केंद्रामध्ये सुरू झाली. आता त्या चळवळीचं स्वरूप आपण अगदी छोट्या बीजापासनं सुरू करतो आहे.
या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले मौदा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सतीश सिंह राजपूत यांना विशेष सन्मानित करण्यात आले. त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल नुकताच शासनाने राष्ट्रपती पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. या निमित्ताने अंजनगाव केंद्राकडूनही शॉल व श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
आनंद वाचन स्पर्धा यात सहभागी होऊन मला खूप आनंद झाला. माझ्या शाळेतील.
मला जगायचे शिकवते. शिव मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास खूप आवडतो. जन्मभर जरी मनात अभ्यास करायचे ठेवले तरी विद्यासागराच्या कडेने गोंधळाच्या ज्ञानाने पार तर जाता येईल असे क्रांतिकारी विचार सर्वसामान्यांना पटवून दिले. शेवटी मातीला रानाच्या मातीला फुलांचा गंध, पावलांना जडे फिरण्याचा छंद.
अठरा पगड जातीतल्या सामान्य माणसातील असामान्य गुण हेरून लोककल्याणकारी हिंदवी स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज भौगोलिक, सामाजिक, धार्मिक, भाषिक अशा विविधतेने नटलेल्या या देशाला ज्या भारतीय संविधानाने एकसूत्रतेत बांधलं त्या भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या ज्या महामानवांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं त्या सर्व महामानवांना माझं विनम्र अभिवादन. अक्षरानंद वाचन चळवळ या उपक्रमाच्या माध्यमातून जी अक्षरानंद वाचन स्पर्धा घेतली होती त्या स्पर्धेचा आज पारितोषिक वितरण या पुरस्कार वितरण समारंभाचे अध्यक्ष माननीय राजपूत साहेब, उपस्थित व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय बालवाचक मित्रांनो. मित्रांनो, कालपासून सुट्या जाहीर झाल्या आणि सुट्यांचा आनंद आपल्याला उपभोगायचा आहे. आनंद आपण कशा कशा शोधत असतो? सर्वच गोष्टी शोधत असतो. लग्नात जातो, आईस्क्रीम खाण्यात शोधतो, नूडल्स खाण्यात शोधतो, शोधतो का नाही आनंद? मग हा आनंद चिरकाल टिकतो का? नाही. आपल्या उपक्रमाचं नाव काय? अक्षर आनंद वाचन चळवळ स्पर्धा म्हणूया त्याला. इथे पहिलं नाव आलेलं अक्षर. अक्षर या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळला होता का? अक्षर म्हणजे काय?
आपण जे लिहितो, वाचतो, त्याच्या शब्दामधले जे अक्षर असतात ते अक्षर का? तोही एक अक्षरच आहे. पण आपल्याला जे उपक्रमाचं जे नाव आहे ते अक्षर आनंद वाचन चळवळ. अक्षर या शब्दाचा अर्थ आहे अ म्हणजे नाही आणि क्षर म्हणजे नष्ट होणे. जे कधीच नष्ट होत नाही ते अक्षर.
स्पर्धाचं आज बक्षीस वितरण आहे आपल्या आजनगावला आणि या कार्यक्रमाकरता मला प्रमुख पाहुणे म्हणून गावकऱ्यांनी आणि विशेषतः आमच्या डॉक्टर शिल्पाताई आणि आमच्या मैत्रीण सोनवणे मॅडम यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचा धन्यवाद. असं म्हणता की वाचन स्पर्धा किंवा वाचन संस्कृतीमध्ये मनन, चिंतन आणि वाचन हे आपल्या उन्नतीचे मार्ग आहे आणि नेमकं आपण याच्यापासूनच दूर गेलेलो आहे. आणि या ठिकाणी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे की खरंच भविष्यात तुमच्यातून उद्याचे I S आणि I P S अधिकारी घडण्यास वेळ लागणार नाही अशी माझी पक्की खात्री आहे. असं म्हणतात वाचाल तर वाचाल, कारण सर्वांना हे माहिती आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे वाक्य आहे, वाचाल तर वाचाल, हे उन्नतीचा आपला एक मार्ग आहे आणि त्याच्यामुळे आपण जग जिंकू शकतो आणि आपलं ध्येय गाठू शकतो. एवढी वाचनामध्ये ताकद आहे आणि या वाचन संस्कृतीमुळे तुमच्या ज्ञानात भर पडते आणि तुमचं एकाग्रतेत वाढ होते आणि तुमचं चिंतन मनन ह्या सगळ्या गोष्टी तिच्यात अभिप्रेत आहे. आणि याच्यामुळे जर तुम्ही शिकले आणि तुम्ही वाचले नसते तर तुम्हाला जग काय आहे, जगाची संस्कृती काय आहे, जगात ज्या घडामोडी घडतात हे काय, याचं काहीच कल्पना तुम्हाला राहिली नसती. आणि हे सर्व जर तुम्हाला आवश्यक असेल किंवा सर्व माहिती पाहिजे असेल तर वाचन, वाचाल तर वाचाल हेच सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून वाचन संस्कृतीला जपा आणि त्याच्यामुळे तुम्ही भविष्यामध्ये उद्याचं एक चांगलं नेतृत्व तुमच्यापासून घडवण्यात मदत होईल. वाचनाचा छंद इतका चांगला आहे की मित्र तुम्हाला माहित आहे, आता आजकालचे विद्यार्थी एवढे क्विक टेम्पर आहे किंवा आपण थोडं जरी त्यांना बोललं किंवा घरात आई वडील किंवा रागवले किंवा आपले शिक्षक वृंद जरी शाळेत रागवले तरी तो विचार करतच घरी येतो. घरी एका कोपऱ्यात बसतो, आई बाबा त्याला विचारणार काय झालं रा शाळेमध्ये, तुला काही हे झालं काय? तर मग यापासून दूर जर तुम्हाला राहायचं असेल किंवा ताणतणावापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर सर्वात उत्तम साधन काय आहे? वाचन. कारण वाचनात जर आपण रमलो तर आपल्या अवतीभोवती काय चालू आहे हे आपल्याला कळतच नाही. म्हणजे आपलं सर्व कॉन्सन्ट्रेशन कुठे जाते? वाचनात जाते. म्हणून आपण त्याच्यापासून परावृत्त होतो. म्हणजे कदाचित तुमच्या हातून एखादी अघटित घटना बी घडू शकते किंवा चुकीचं होऊ शकते किंवा तुम्ही चुकीचं करू शकता. तर हे होऊ नये म्हणून महत्वाचं काय आहे तर वाचन आहे. वाचनात स्वतःला गुंतवून ठेवा, म्हणजे या गोष्टीपासून आपण दूर राहू. म्हणजे आपलं सर्व कॉन्सन्ट्रेशन वाचनात राहील. कारण वाचनाचा छंदच तसा आहे, तिच्यात गेलं की आपलं ते कल्पना जगच वेगळं आहे, तिच्यात आपण रमून जातो आणि आपल्या आजूबाजूला काय चालू आहे याची आपल्याला अजिबात कल्पना राहत नाही. म्हणून वाचनाचा छंद मित्र तुम्ही जो जोपासला आहे आणि त्याकरता आमचे शिक्षक वृंद आणि ज्या टीमनी ही जी मेहनत घेतलेली आहे खरोखर ही वाखाणण्यासारखी आहे. आता पूर्वीच्या काळी आजच्या इतकं नॉलेज तुमच्याजवळ अवेलेबल होतं का? नाही. म्हणून पूर्वीला नॉलेज फक्त पुस्तकापुरतं मर्यादित होतं, पुस्तक आम्ही वाचन करायचो. परंतु आता तुमच्याजवळ आणखीन दुसरं काय नॉलेज वाढलेलं आहे? तुम्ही मोबाईल यूज करता ना, तिच्यामध्ये ई बुक आहे, सगळ्या गोष्टी तिच्यात अवेलेबल आहे. फक्त त्याचा तुम्ही कसा वापर करता हे तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे त्यात त्यातलं चांगलं घेतलं पाहिजे, वाईट सोडलं पाहिजे. आज या ठिकाणी मला बोलवलं आणि मला जायचं होतं कोर्टामध्ये, बोलवलं त्याबद्दल मी यांच्या सर्व शिक्षक वृंदांचा खूप खूप आभारी आहे. आणि आमचे खरोखर विद्यार्थ्यां मीटिंगचं जे तुम शिक्षक वृंदांनी तुम्हाला जे तयार केलं, काही का असाना, पण तुम्ही इथं येऊन उभे राहिले आणि तुम्ही आम्हाला संबोधन केलं, हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. आणि खरंच मला याच्यात तीळ मात्र शंका नाही की काही काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की तीनशे चारशे पुस्तकं वाचले, एवढे तर आम्ही पण सुद्धा आता वाचत नाही, एवढे यांनी कमी वेळेत वाचून दाखवले, तर खरंच तुम्ही उद्याचं आमचं भविष्य आहे, आमच्या देशाचं उद्याचं भविष्य, उद्यातून तुमच्यातलेच विद्यार्थी हे I S I P S आणि चांगल्या उच्च पदावर जातील याच्यात मला तीळ मात्र शंका नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
माझे पूर्ण नाव अनुष्का नंदकिशोरजी लांडगे.
नाही हो, ते असं करताना मी एकदा तुम्हाला
मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मांगली तेली आहे.
नाही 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 मी तुम्हाला जे सांगितलं.
पुस्तकाचे वाचन करून त्या नोटबुकमध्ये पुस्तकाचे नाव, पुस्तकाचे लेखक, मुखपृष्ठ, मलपृष्ठ हे या सगळ्यांची माहिती नोटबुकमध्ये लिहिली. मी अनेक पुस्तक वाचले, पण मला मी चार मार्च ते ते तीस एप्रिलपर्यंत दोनशे तीस पुस्तके वाचले. त्यापैकी मला एक पुस्तक आवडली. त्या पुस्तकाचे नाव आहे एकशे एक श्रेष्ठ महिला. आपल्याला तर माहीत आहे जिजाबाई कोण होत्या, सावित्रीबाई कोण होत्या, त्या कोणाच्या पत्नी होत्या, त्यांचे कार्य काय, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण ते ती त्या पुस्तकमध्ये अशा काही महिला आहेत ज्यांची माहिती आपल्याला माहीतच नाही. हे माझे अनुभव आहे. तर मी तुमच्यासमोर एक महिलाची माहिती सांगत आहे. त्या महिलाचे नाव आहे मादाम भिकाजी कामा. सर्वप्रथम राष्ट्रीय झेंडा फडकवणाऱ्या महिलांमध्ये मादाम भिकाजी कामा यांचे नाव घेतले जाते. मादाम कामा यांनी सर्वप्रथम राष्ट्रीय झेंडा जर्मनीतील स्टुटगार्ट येथे आंतरराष्ट्रीय सोशलिस्ट काँग्रेसच्या अधिवेशनात स्वात भारताच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा प्रस्ताव मांडताना फडकविला आणि हा त्यांचा धाडसच होता. हा त्यांचा धाडस पाहून मलाही वाटते, मी जर काही जिद्द पकडली तर मी पण आपल्या जीवनात काही घडू शकते.
नाव कशिश किशोर महाजन. मी इयत्ता सहाव्या वर्गात शिकते. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भेंडाळा आहे. अक्षर आनंद वाचन स्पर्धा या स्पर्धेमध्ये मी मी सहभाग घेतला. मला खूप छान वाटलं. मी आतापर्यंत एकूण सत्तर पुस्तकं वाचल्यात. जे त्याचे मौल्यवान वस्तू होती, जे पैसे होते, तो त्याच्या अंथरुणाच्या खालीच लपवून ठेवायचा आणि ते चोराची मूर्खता होती.
तर तर या आनंद अक्षर वाचन स्पर्धामध्ये माझा अनुभव, माझे जे हे होते वाचायचे, आपण थोडे अडकत अडकत वाचतो, ते पूर्ण स्पष्ट झाले फरक आणि वाचायची पण सवय लागते. आता आता तर असंच वाटते, रोज घरी गेल्यावर आपण पुस्तक वाचतो, कारण आता मी जसे आता घरी गेली तर तर मला पुस्तक वाचायचं आहे असंच वाटतं.
आरुषी दिवाकर साठण. मी आता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मांगली तेली आहे. वाचनाचे महत्त्व समजावे म्हणून अक्षर आनंद वाचन स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेचे आयोजक डॉक्टर शिल्पाताई सूर्यवंशी मॅम तसेच शेंडे सर यांनी आम्हाला सहकार्य केले. मी चार मार्च दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत चारशे पंच्याऐंशी पुस्तकांचे वाचन व केले व नोंदणीमध्ये लिहिले.
या उपक्रमातून एक बघायला मिळालं की आजच्या या धकाधकीच्या जीवनात आणि इलेक्ट्रॉनिक आणि इंटरनेटच्या युगामध्ये विद्यार्थी हे वाचन सोडून इंटरनेटमध्ये दिवसेंदिवस गुंतून राहतात. त्यामुळे ते डिप्रेशनमध्ये जाऊन कळत ना कळत त्यांच्या हातून चुका घडतात आणि गुन्हेगारी प्रवृत्तीकडे सुद्धा ते वळतात. परंतु वाचनामुळे एक अशी एक शक्ती असते किंवा अशी एक ऊर्जा त्यांच्यात निर्माण होते की ते त्याच्यामध्ये स्वतःला गुंतवून ठेवू शकतात आणि इतर जगाशी त्यांचा ते त्यांच्याच कल्पना विश्वात ते जगत असतात आणि त्यामुळे ते इतर गोष्टीकडे त्यांचं लक्ष राहत नाही आणि त्यांचा या वाचनामुळे खरोखरच ते एक चांगले नागरिक भविष्याचे बनतील असं माझं ठाम मत आहे. असाच सतत पुढे चालू ठेवून संपूर्ण तालुक्यामध्ये जवळपास माझ्याच पोलीस स्टेशन अंतर्गत त्र्याण्णव गाव आहे, या प्रत्येक गावामध्ये त्याची सुरुवात करावी आणि येथील उद्याचा विद्यार्थी आणि उद्याचा देशाचा चांगला नागरिक घडवण्याचे जो उपक्रम सुरू केलेला आहे या तालुक्यातून असे खेडोपाडी जाऊन एक असे कार्यक्रम घ्यावे असे माझ्याकडून आपणाला एक सुझाव राहील.